नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत एका अतिशय दुर्मिळ अशा ठिकाणी भटकंतीसाठी. त्या ठिकाणी आपण अगोदर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे त्या ठिकाणचा. मात्र त्या ठिकाण जे आहे, जो धबधबा आहे sidi ghat धबधबा, त्या ठिकाणी अनेक पर्यटक आपला व्हिडिओ पाहून अगोदर गेले, मात्र त्यांना धबधबाच मिळाला नाही की तो कोणत्या ठिकाणी आहे, कारण तो धबधब्याकडे जाण्याचा रस्ता आहे थोडासा अवघड आहे, लवकर लक्षात येत नाही. तर आजचा व्हिडिओ आपण खास त्याच्यासाठीच बनवत आहोत की त्या धबधब्यापर्यंत तुम्ही कसे पोहोचू शकता हे दाखवण्यासाठी. आता सध्या मी उभा आहे ajintha बुलढाणा या राज्य महामार्गावर. हा तो महामार्ग आहे आणि ह्याच महामार्गावर ह्या बाजूचा जो रस्ता आहे डाव्या बाजूचा, तो रस्ता आपल्याला जामनेर याकडे घेऊन जातो. फत्तेपूर मार्गे जामनेर ह्या मार्गाने आपण जाऊ शकतो. तर ह्या रस्त्याने सरळ गेल्यानंतर आपल्याला sidi ghat हा धबधबा बघायला भेटतो. तर समोर मी तुम्हाला सांगणारच आहे की धबधब्यापर्यंत आपण कसे पोहोचू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जाऊया sidi ghat धबधब्याकडे.
sidi ghat या धबधब्याकडे जाण्यासाठी ajintha बुलढाणा राज्य महामार्गावरील धावडा या गावापासून गोद्री घाट मार्गे जामनेरकडे जाणारा रस्ता आहे. त्या रस्त्याने थोडं पुढे गेल्यावर हनुमान मंदिरापासून डावीकडे वळून सरळ जाणारा रस्ता वडाळी या आदिवासी गावात घेऊन जातो. तेथे आपल्या गाड्या पार्क करून पूर्वेस थोडं अंतर चालत गेल्यास आपण नदीच्या परिसरात जाऊन पोहोचतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, तुम्हाला sidi ghat धबधब्याकडे जायचं असेल तर मी आज तुम्हाला समोर दाखवतो की ह्या ठिकाणावरूनच आपण जे मुख्य कारण आहे धबधब्याकडे काही पर्यटक पोहोचू शकत नाही त्याचं, की ह्या ठिकाणावरूनच रस्ता चुकतात. समोर दाखवतो तुम्हाला आपण, तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणून ती नदी वाहते आणि ह्या बाजूना जो रस्ता आहे तो तिकडून आलोय आपण. मुख्य जी चूक होते ना ती इथून तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी दोन रस्ते आहे. एक जो रस्ता आहे तो खाली नदीत जातोय आणि ह्याच ठिकाणी सगळ्यांची फार मोठी दिशाभूल होते, कारण धबधब्याकडे जर तुम्हाला जायचं असेल तर ह्या रस्त्यानं खाली न जाता बाजूलाच जो एक दुसरा रस्ता आहे त्या रस्त्यानं जावं लागतं आणि नंतरच आपण त्या sidi ghat धबधब्यापर्यंत जाऊन पोहोचतो. आणि मुख्य जी अडचण होते अनेक पर्यटकांची ती ह्याच ठिकाणी होते. तर चला समोर सुद्धा अजून सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही जर ह्या ठिकाणी खाली उतरलाय तर तुम्ही परत धबधब्याकडे जाऊ शकत नाही, कारण समोर खोल अशी दरी आहे. थोडंच फक्त त्या ठिकाणी जर का तुम्ही एकदा बरोबर आले तर समोर तुम्हाला थोडीशी अडचण होणार नाही. इकडं बघू शकता तुम्ही की ह्या ठिकाणी सुद्धा काही छोटे धबधबे आपल्याला बघायला भेटते आणि इथूनच हे धबधब्यांची जी शृंखला आहे ती चालू होते.
जालना जिल्ह्याच्या उत्तर सीमेवर भोकरदन तालुक्यात धावडा गावापासून 5 किलोमीटर अंतरावर sidi ghat हा अतिशय सुंदर धबधबा पर्यटकांना त्याच्या सौंदर्याची भुरळ घालतो. या धबधब्याच्या बाजूलाच बाहुबली हा दुसरा नयनरम्य धबधबा कोसळतो. ajintha डोंगरात दुर्मिळ ठिकाणी हे दोन्ही धबधबे आजही त्यांचा वेगळेपण जपून आहेत.
हा जो धबधबा आहे ना, अनेक म्हणजे 90% पर्यटक ते ह्याच ठिकाणावरून परत जातात, कारण समोर खोल अशी दरी आहे, अवघड रस्ता आहे, त्याच्यामुळे समोर जाणं शक्य होत नाही.
नदीत खाली न उतरता दरीच्या काठावरून सरळ जाणाऱ्या पाऊलवाटेने साधारण 1 किलोमीटर चालत गेल्यास बाहुबली व sidi ghat हे दोन्ही धबधबे समोर दिसतात. त्यांच्या निसर्ग सौंदर्याची सुंदरता आपल्याला त्यांच्या कोसळणाऱ्या धारेखाली ओलचिंब होण्यासाठी मोहात पाडते.
हा आहे मित्रांनो तो नजारा की ज्याच्यासाठी पर्यटक या ठिकाणी येतात, मात्र न बघताच त्यांना परत जावं लागतं. इथून दोन्ही धबधबे आपल्याला दिसत आहे. हा जो इकडचा आहे उजव्या बाजूचा तो sidi ghat धबधबा आहे आणि समोर जो तुम्हाला दिसतोय तो बाहुबली धबधबा. माझ्यापासून साधारण 2000 फुटापर्यंत ते अंतरवर असेल म्हणून तुम्हाला छोटे दिसत आहे आणि आपला कॅमेरा झूम होत नसल्यामुळे तेवढं व्यवस्थित त्याचा नजारा दिसत नाही. आणि इकडं खोल अशी दरी आहे संपूर्णपणे. तर आपण ह्या ठिकाणपर्यंत येण्याचा रस्ता तुम्हाला आतापर्यंत माहीत झाला असेल तर समोर जाऊया. आपल्यासोबत आहे आपला मित्र आहे गोपाल इंगळे, त्याच्यामुळे तुम्हाला भन्नाट असे Drone Shot या धबधब्याचे पहिल्या वेळेस बघायला भेटतील. आपल्या भटकंती सह्याद्री समूहातील सचिन गव्हाणे आणि अरुण गवळी सुद्धा यावेळेस आहे, कारण नेहमीच आम्ही अनेक वेगवेगळ्या ठिकाणची भटकंती करीत असतो, तर ते नेहमीच सोबत असतात, त्यांच्यामुळे खूप मोठा सहारा मला सुद्धा मिळतो अशा या दुर्गम ठिकाणी भेट देण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा एकटे येऊ नका, सोबत कोणाला तरी घेऊन या. मी तुमच्यासोबत बोललो ना तेव्हा त्या टोकावर उभा होतो. या ठिकाणी छोटासा नाला आहे, तो पार करून आपण येतो आणि पाठीमागे दरी आहे ही. मी आता सध्या दरीच्या काठावरूनच उभा आहे आणि खालपर्यंत त्या ठिकाणी जातात लोक. तर तुम्हाला सुद्धा जर खाली जायचं असेल तर त्या ठिकाणचा रस्ता मी दाखवणार आहे आणि खाली सुद्धा घेऊन जाणार आहे. आणि पुढे तुम्हाला मी सांगितलं की आपल्यासोबत आपला मित्र आहे गोपाल इंगळे, त्याच्यामुळे भन्नाट असे Drone Shot आज तुम्हाला बघायला भेटेल, ते सुद्धा पहिल्या वेळेस या sidi ghat धबधब्याचे. तर चला समोर मी चालत जातोय, तो रस्ता मला माहीत आहे, मात्र तुम्हाला माहीत होणं फार गरजेचं आहे. तर रस्ता दाखवतो तुम्हाला.
ह्या ठिकाणावरून धबधबे बघून थोडे पुढे गेल्यास स्थानिक वाटसरूमुळे तयार झालेली एक चिंचोळी पायवाट आपल्याला नदीच्या तळाशी घेऊन जाते.
मित्रांनो, खूप घाम आलेला आहे मला, कारण वातावरण सुद्धा खूप ढगाळ आहे, त्याच्यामुळे चालत आलो ना आपण, 1 किलोमीटर चालत आलो आणि खाली उतरतोय, थोडीशी हवा नाही या ठिकाणी, त्याच्यामुळे थोडंसं घाम वगैरे आला. आणि मात्र तुम्हाला सांगत होतो या ठिकाणाबद्दल की हे जे ठिकाण आहे ना, माझ्या एकदम आवडीच्या ठिकाणांपैकी एक आहे. मी वर्षातून 4 ते 5 वेळेस ह्या sidi ghat आणि बाहुबली या दोन्ही धबधब्यांना भेट द्यायला येतो, त्यांचं निसर्ग सौंदर्य निहाळण्यासाठी येतो. तर तुम्ही एक वेळेस तरी न चुकता यायला हवं. अतिशय सुंदर मनमोहक असं नजारा या ठिकाणी असतो. माझ्या समोरच आहे जो आहे तो बाहुबली धबधबा आहे. तुम्हाला ड्रोन फुटेजमध्ये अतिशय सुंदर तो दिसेल. मी अजून थोडासा 5 मिनिटाचा माझा रस्ता बाकी राहिलेला आहे. मी थकलो वगैरे नव्हतो, तुमच्यासोबत बोलायचं आहे त्याच्यामुळे, कारण आपण ज्यावेळेस चालत येताना तुम्हाला ह्या ठिकाणी एक असा धबधबा दिसेल. आपण सुरुवातीला वरतून त्या बाजूला पार करून आलो त्याला, जसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं, पार करून ह्या बाजूला उतरून आपण ह्या ठिकाणापर्यंत येतो. ह्या बाजूला जो रस्ता दिसतो तुम्हाला ह्या ठिकाणावरून इथून तिथून एक थोडंसं तुम्हाला सावकाश जावं लागेल, कारण तिथून जर का तुम्ही घसरले तर खोल अशी कातळकडाखाली आहे आणि दरी आहे 100 ते 150 फुटापर्यंत. त्याच्यामुळे ह्या ठिकाणाहून थोडंसं सावकाश गेले ना की तुम्ही धबधब्याजवळ जाऊन पोहोचता. तर चला तुम्हाला दाखवतो मी, माझा नेहमीचा अनुभव आहे त्याच्यामुळे मला काही एवढं अवघड जाणार नाही, तुम्ही फक्त सावकाश जा. आता एकदा ते आपण येऊन पोहोचलेलो आहोत ते बाहुबली धबधब्याजवळ. आपण ज्यावेळेस सुरुवातीला खाली उतरतो ना त्यावेळेस 2 रस्ते लागतात. त्यापैकी सर्वात सोपा जो रस्ता आहे तो बाहुबली धबधब्याकडे येतो खाली, जसं मी तुम्हाला दाखवलं. आणि ह्याच ठिकाणावरून तुम्हाला sidi ghat धबधब्याकडे जाण्यासाठी सुद्धा रस्ता आहे. तर ह्या ठिकाणी आता आलेलो आहोत खाली पाहिला अगोदर, तर आपण बाहुबली धबधब्याखाली एन्जॉय करूया. काही Drone Shot आता आपला मित्र गोपाल या ठिकाणी घेणार आहे, ते तुम्हाला दाखवूया. तर तुम्ही व्हिडिओला असंच बघत राहा. तुम्हाला आतापर्यंत मी व्हिडिओमध्ये तुम्ही या ठिकाणापर्यंत कशी येऊ शकता ही सर्व माहिती आतापर्यंत दिलेली आहे. तुम्हाला असेच सुंदर आणि अपरिचित व्हिडिओ, अपरिचित ठिकाणांचे व्हिडिओ मी नेहमीच दाखवत असतो. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर असा निसर्ग रूप बघायला भेटणार आहे.
एखाद्याची ओळख घेतल्याशिवाय खाली येऊ नये कोणी, कारण इथं धोक्याचं आहे.
हो,
कारण पाय सरकलं ना डायरेक्ट खालपर्यंत येऊ शकतो माणूस.
कारण त्यांनी सांगितलं की थोडंसं विचारल्याशिवाय आणि माहितीच्या माणसाशिवाय आपण खरोखर या ठिकाणापर्यंत येऊ शकत नाही. माझा एक प्रयत्न आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा की रस्ता या ठिकाणचा. मात्र तुम्ही जर आले तर नक्की गावकऱ्यांना विचारा ते या ठिकाणापर्यंत या, कारण त्यावेळेसच तुमचा मार्ग आणि या ठिकाणी पोहोचण्याचा जो पर्याय आहे तो सोपा होऊ शकतो, तुमचा आनंद हा द्विगुणित होऊ शकतो. तर चला भेटूया लवकरच. Thank you.
संध्याकाळचे 5 वाजलेले आहे, त्याच्यामुळे या ठिकाणावरून आता जात आहोत परत. तुम्हाला अत्यंत सुंदर असे Drone Shot आपला मित्र गोपाल इंगळे याच्यामुळे बघायला भेटले. आणि मी सध्या उभा आहे या बाहुबली धबधब्याच्या खाली. या ठिकाणी आम्ही धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेतला आणि आता परत जात आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या ठिकाणापर्यंत येण्याचा संपूर्ण मार्ग वगैरे दाखवला, तर तो तुम्हाला नक्कीच कळाला असेल आणि नसेल कळाला तर तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही मला DM करा, मी तुम्हाला या ठिकाणच्या कोणत्या तरी एखाद्या स्थानिकाचा नंबर देईल, त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणापर्यंत येऊ शकता. तुम्ही त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट अगोदर केला तर अत्यंत सुंदर असा हे sidi ghat आणि बाहुबली या दोन्ही धबधब्याला नक्की भेट द्या. आपल्या या परिसरामधलं हे अतिशय निसर्ग सौंदर्याने संपन्न असं हे ठिकाण आहे. तर आता या ठिकाणावरून तुमचा निरोप घेतो, लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.